आ कशी करती, कशी करती बघा मग. उगाच त्याला देते मला. तुला गपचूप बसत जा म्हणून सांगितलं ना. गपचूप बस, गपचूप गपचूप. कशी चावती मला बघा, ही चावती, ही चावती, याची याची चावती. कसा खेळ चालू आहे बघा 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 बघा, कशा उड्या मारायला चालू आहेत बघा, कशा चालू आहेत. आता फिरायचा मूड आलेला आहे आम्हाला. आता खायचं पण आहे, भूक लागलेली आहे, अशी भूक लागलेली आहे. ह्या डब्यात असं खोलून द्यायचं असं. हा असा डब्बा आहे त्यांचा जेवणाचा. असं चपाती आणि दूध खातात. मंगू कुठं कुठं फिरून आली, कुठं कुठं फिरून आली तू बाळा? बाहेर जात जाऊ नको, कुकू खातय, कुकू खातय तुला. असं जेवायला द्यावं लागतंय. अशी चप्पा खातात, असं दूध कालवून ठेवावं लागतंय. नुसतं दूध आवडत नाही यांना, असं दिलं म्हणजे असं खातात. हे आमच्या मंगूताई लाडात आल्या म्हणजे खेळच चालतो बघा यांचा नुसता. यांना नुसतं खेळायला आवडतं आणि हुदुड्या घालायला, दुसरं काही नको. अहो ह्यांचा बिट्टू किती छान होता हो आमचा, त्याला पण कुत्र्याने धरलं, सिट्टूला पण कुत्र्याने धरलं. याची आई पण अचानकच बिचारीला काय झालं काय माहीत. कुत्रे असतात भरपूर, बाहेर जात जाऊ नका म्हणलं तर ऐकत नाहीत, तसेच फिरायला जातात. काय करावं आता यांचं. तरी मी हिला संध्याकाळी जवळ घेऊन झोपते पांघरून टाकून, तरी बी तेवढ्या मिठीतनं बाहेर पळायचं बघते सारखं. नाही तर मग हातरुणात येऊन मुतती, असा हलकटपणा करती बाहेर जर नाही जाऊ दिलं तर. तिला मी घेऊन जाते संग तर तिथनं पण माघारी येते पळत पळत अशी उड्या मारत. मला नको यायचं तुझ्या संग, मला नको यायचं तुझ्या संग अशी म्हणत राहते. किती वेळा म्हणलं तिला माझ्या संग जायचं, मी तिथं कपडे शिवायला जाते दुकानी, तिथं माझ्या संग बसत जा. घेऊन गेलेली वरडायला लागली जोरजोरात. म्हणलं दोरी बांधून ठेवली, कुत्रा असतात हे असतात म्हणून बाहेर. नाही ऐकलं तिने माझं, असली वरडायला लागली, परत आणून सोडली घरी. मग इथंच खेळत बसते. मग आता दिवसभर कोण लक्ष ठेवणार आहे एवढं, कुत्रे असतात हे असतात, काय करायचं सांगा बरं तुम्ही.
तुम्हाला जर काय कुठं ठेवायचं असं काही जर माहीत असेल तर मला पण कमेंट करून सांगा जरा, तुम्ही पण मांजर पाळत असाल तर. कारण की मी घरातनं बाहेर गेल्यावर, बाहेर जरी नसले तर त्या दिवशी मी घरी होते तरीसुद्धा त्या कुत्र्याने कवा येऊन दात मारून गेलं त्या पिट्टूला काही कळलंच नाही बघा. सारखं असंच खात करत राहतात. मग असं खायला दिलं खायला दिलं हे केलं तेवढ्यापुरती पडतात लोळतात घरात. मग आपल्याला बाहेर जरी जायचं आलं तरी पण त्यांना वर जागा आहे खेळायला तरी बी खालीच जातात ती. मग आता काय करावं सांगा बरं जरा. त्यांना पण फिरू वाटतंय, करू वाटतंय, पण हे कुत्रे नालायक येऊन त्यांच्या बिचाऱ्यांच्या पोटाला धरा ही धरा असंच करत राहतात बघा. म्हणून काय करावं ते समजतच नाही अजिबात. तुम्हाला जर काय माहीत असेल ह्याच्याबद्दल तर मला कमेंट करून सांगा. कसं सांभाळावं, काय करावं, काय पंचायतच पडली बघा आता. कारण की किती बी म्हणलं नाही यांना बाहेर जाऊ नका तरी बी जातातच ती बाहेर. थोडं तरी त्यांना वाटत असेल ना फिरावं म्हणून, पण नेमकं त्याच टायमाला ती कुत्री त्यांच्या अंगावर झाप घालतात. मग काय करावं सांगा बरं तुम्ही जरा. तुम्ही बी कमेंट करून सांगा मला, तुम्हाला काय माहीत असल्यास. हो का, असं जेवायला घालता का तुम्ही तुमच्या मंगूला, बिट्टूला, किट्टूला? असं जेवायला घाल म्हणती, नाहीतर अंगावर येऊन माझ्या धिंगाणा घालत बसती, मस्ती घालत बसती. तिला दिवसभर मी लागते, संध्याकाळी पण हातरुणात मीच लागते तिला. नाही तर सगळ्यांपाशी थोडा वेळ जाईल, त्यांना नख्या मारेल, कुठं दातच धरेल, कुठं कायच करेल, परत माघारी येते माझ्याकडं. अशी करत राहते. तुम्हाला जर काय माहिती असेल ह्याच्यातली तर मला पण सांगा कमेंट करून. आता भरलंय बघा, आता चालू झाली नाटकं ह्यांची. असं करत राहते बघा. आता एवढाच घास खाते हा, किती तिच्या समोर थर लागला तरी पण हाताने दे म्हणते तो का बघा, मग दिलेलंच खाते म्हणते बघा, असं करते बघा. तुम्ही पण सांगा. नमस्कार, ओम येडेश्वरी. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, कमेंट जरूर करा. Bye bye Mangu, bye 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 करा. मंगू, ए मंगू, मंगू.